खेडमधील प्रसिद्ध उद्योजक व सामाजिक कार्यकर्ते आणि हाजी मुकादम हायस्कूलचे CEO Sikandar Musa यांचा वाढदिवस आज मुकादम हायस्कूलमधील विद्यार्थ्यांसमवेत साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रशालेचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षक उपस्थित होते. या कार्यक्रमात सिकंदर मुसा यांना प्रशालेतील प्रत्येक शिक्षकाने वाढदिवसाच्या शुभेच्छा आपल्या मनोगतामधून व्यक्त केल्या. तसेच प्रशालेचे मुख्याध्यापक यांनी सुद्धा आपल्या मनोगतामधून सिकंदर मुसा यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेमध्ये सिकंदर मुसा यांनी शाळेसाठी आजवर राबवलेल्या विविध उपक्रमांची व शाळेच्या प्रगतीसाठी आजवर घेतलेल्या निर्णयांची माहिती देण्यात आली. यानंतर विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत केक कापून व पुष्पगुच्छ भेट देऊन त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी प्रशालेतील विद्यार्थ्यांनी देखील त्यांना शुभेच्छा दिल्या.
मी सिकंदर मुसा एवढंच सांगेन की ज्या शाळेत मी आज शिकलो त्या शाळेवर आज मी CEO आहे, चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर आहे आणि मी आज माझ्या शाळेतल्या लहान मुलांसंगती, माझ्या शाळेतल्या मुलांसंगती मी माझा वाढदिवस साजरा करत आहे आणि त्या मुलं मला खूप अत्यंत आनंद होत आहे. ज्याप्रमाणे मी आज इथं CEO झालो आहे, तशीच माझी अपेक्षा आहे की आज आमच्या शाळेत शिकणारी मुलंही याचप्रमाणे माझ्यासारखे मोठे व्हावे. कोणी इंजिनियर, कोणी डॉक्टर्स, कोणी काय. मी आज बिल्डर आहे, तसे आमचे काही मुलं बिल्डर्स पण व्हावे आणि सर्वांनी आपल्या समाजात काहीतरी स्थान घेऊन या शाळेवर येऊन समाजासाठी काहीतरी काम करावे, ही मी आमच्या मुलाला उद्देश देत आहे.